चिमूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचं असलेलं गाव म्हणजे हिरापूर. हिरापूर या गावाच्या मागील दफनभूमीच्या बाजूला महापाषाण युगातील साडेतीन हजार वर्षापूर्वीचं असलेलं एक ऐतिहासिक स्मारक म्हणजे मांडवगोटा. याला मराठीमध्ये मांडवगोटा म्हणतात आणि या मांडवगोट्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की या ठिकाणी कुठेतरी दफनभूमी म्हणून त्या काळामध्ये याचा वापर करत असला असावा.
त्याचबरोबर हा ऐतिहासिक स्मारक एक अभ्यासासाठी तसेच पर्यटन म्हणून तसेच एक हेरिटेज स्टेज म्हणून हे उदयास आलं पाहिजे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. परंतु पुरातन विभागाने याकडे लक्ष न दिल्यामुळे हा मांडवगोटा ऐतिहासिक स्मारक हे मात्र आता कचऱ्याच्या सानिध्यामध्ये सापडलेलं आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी वॉल कंपाऊंड तर झाला आहे, परंतु कचरा इतका आहे का मांडवगोटा बरोबर दिसून येत नाही. त्याच्यामुळे इथं काळजीवाहक करणारा कोणीच नसल्यामुळे या मांडवगोट्याकडे ऐतिहासिक स्मारकाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं आहे आणि त्यामुळे एक इत इतिहास म्हणून या ठिकाणी जपण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन अभ्यासासाठी असलेला हा एक ऐतिहासिक मांडवगोटा आता मात्र कचऱ्याच्या सानिध्यामध्ये पडलेला आहे.